मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात काम करत होतो, त्यावेळी त्यांच्याकडे काम घेऊन जात नव्हतो. मात्र एकदा गेलो तेव्हा त्यांनी माझं ते काम केलं. देवेंद्र फडणवीस हे विकास कामं करणारी व्यक्ती आहेत. माझ्या भागाला न्याय मिळाला, मला यापुढे काही नको, असं विधान करत काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश केला. कुणाल पाटील यांचं कुटुंब जवळपास 70 वर्षांपासून काँग्रेसशी एकनिष्ठ होतं. त्यांच्या कुटुंबामुळे धुळे जिल्हा हा कायम काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. पण आता त्यांच्या भाजप प्रवेशामुळे हा उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. पण यावरून चर्चा होते ते उत्तर महाराष्ट्रात काँग्रेस बॅकफुटला गेल्याची. याआधी उत्तर महाराष्ट्रातले जळगाव, नंदुरबार, धुळे हे जिल्हे काँग्रेसचे बालेकिल्ले म्हणून ओळखले जायचे. नंदुरबार आणि काँग्रेसचं तर विशेष नातं राहिलंय. इथला आदिवासी समाज कायमच गांधी घराण्याच्या पाठीशी उभा राहिलाय. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसने धुळे, नंदुरबार या लोकसभा मतदारसंघांमध्ये विजय मिळवला होता. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला मोठा फटका बसला. उत्तर महाराष्ट्रातल्या 35 जागांपैकी काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली. kc padvi, Kunal Patil यांसारख्या दिग्गजांचा पराभव झाला. पण आता कुणाल पाटील स्वतःच भाजपवासी झाल्यामुळं उत्तर महाराष्ट्राचा गड काँग्रेसच्या हातून निसटत चालल्याचं चित्र आहे. उत्तर महाराष्ट्रातली उरली सुरली काँग्रेस संपल्याचंच बोललं जातंय. पण कुणाल पाटील आणि त्यांच्या कुटुंबाची उत्तर महाराष्ट्रातली ताकद काय? भाजपने उत्तर महाराष्ट्रामध्ये कसा जम बसवला आणि उत्तर महाराष्ट्रातून उरली सुरली काँग्रेस संपत चालल्याचं का म्हटलं जातंय? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. धुळ्यातलं पाटील कुटुंब हे काँग्रेसशी एकनिष्ठ असलेलं कुटुंब. कुणाल पाटील यांचे आजोबा चुडामण आनंदा पाटील हे स्वातंत्र्य सैनिक होते. काँग्रेसचे माजी खासदार अशीही त्यांची ओळख होती. चुडामण पाटील यांचा धुळ्याच्या राजकारणावरती दबदबा होता. 1962च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान पंडित नेहरू हे उत्तर प्रदेशच्या फुलपूर लोकसभेतून 1,18,931 मतांनी निवडून आले होते. तर धुळे लोकसभा मतदारसंघातून चुडामण पाटील हे पंडित नेहरूंपेक्षा जास्त म्हणजे 1,48,452 मतांनी निवडून आले होते. त्यामुळं चुडामण पाटील यांना पंडित नेहरूंपेक्षा जास्त मतांनी निवडून येणारे खासदार म्हणून ओळखलं जायचं. पुढे त्यांनी जनसंपर्क वाढवत धुळे लोकसभा मतदारसंघांवरती आपली पकड मजबूत केली. 1962, 1967 आणि 1971 सलग 3 वेळेस धुळे लोकसभेतून निवडून येत चुडामण पाटील यांनी विजयाची हॅट्रिक केली. त्यानंतर धुळे हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाऊ लागला. चुडामण पाटील यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव rohidas patil यांनी त्यांचा हा वारसा पुढे चालवला. 1972 मध्ये धुळे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केली. 1978 मध्ये rohidas patil धुळ्यातल्या कुसुंबा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावरती पहिल्यांदा आमदार झाले. पुढे 1986 ते 2004 पर्यंत त्यांनी महसूल राज्यमंत्री, कृषी व फलोत्पादन मंत्री, पाटबंधारे मंत्री अशी अनेक पदं सांभाळली. या काळात त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये स्वतःचं आणि काँग्रेसचं वर्चस्व निर्माण केलं.
रोहिदास पाटील यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव कुणाल पाटील हे सुद्धा राजकारणामध्ये सक्रिय झाले. 2014 आणि 2019 मध्ये धुळे ग्रामीण विधानसभेतून कुणाल पाटील आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे धुळे ग्रामीण हा पाटील कुटुंबाचा गड मानला जायचा. धुळे जिल्ह्यासाठी वरदान ठरलेलं अक्कलपाडा धरण बांधण्यामध्ये कुणाल पाटील यांचे वडील रोहिदास पाटील यांनीच पुढाकार घेतला होता. जवाहर सूतगिरणी, मेडिकल कॉलेज, शैक्षणिक संस्था या माध्यमातून संस्थात्मक राजकारणावरही पाटील कुटुंबाचा मोठा होल्ड आहे. पाटील कुटुंब गांधी घराण्याच्या जवळचं मानलं जायचं. भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी जेव्हा धुळ्यामध्ये आले होते तेव्हा त्यांनी कुणाल पाटील यांच्या घरी जात रोहिदास पाटील यांची भेट घेतली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी धुळे लोकसभेतून काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना निवडून आणण्यामध्ये कुणाल पाटील यांनी मोठी भूमिका बजावली होती. पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र कुणाल पाटील यांनाच मोठा धक्का बसला. भाजपच्या राम भदाणे यांनी त्यांचा पराभव केला. त्यात आता कुणाल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं धुळे जिल्ह्यातली आणि उत्तर महाराष्ट्रातली उरली सुरली काँग्रेस संपल्याचंच बोललं जातंय. आता असं म्हणण्यामागची कारणं काय ती समजून घेऊ. 2024च्या लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळालं होतं. उत्तर महाराष्ट्रात लोकसभेच्या 6 जागा आहेत. त्यापैकी काँग्रेसने धुळे आणि नंदुरबार 2 जागा लढवत दोन्ही जागांवरती विजय मिळवला होता. पण विधानसभेला मात्र काँग्रेसला उत्तर महाराष्ट्रात ही जादू कायम ठेवता आली नाही. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या उत्तर महाराष्ट्रातल्या 4 जिल्ह्यांमध्ये काँग्रेसनं 35 पैकी 11 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी काँग्रेसला फक्त नवापूरच्या एका जागेवरती विजय मिळवता आला. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या या चारही जिल्ह्यांनी काँग्रेसकडे पाठ फिरवल्याचं दिसून येतंय. नंदुरबार जिल्हा सुद्धा कायम काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. नंदुरबारमधला आदिवासी समाज काँग्रेसच्या पाठीशी उभा राहत आलाय. नंदुरबार जिल्ह्यातून kc padvi यांचा मागच्या अनेक वर्षांपासून दबदबा राहिला. अक्कलकुवा मतदारसंघात kc padvi 1990 पासून निवडून यायचे. 2024च्या लोकसभेला kc padvi यांनी आपले चिरंजीव गोवाल पाडवी यांना हिना गावित यांच्या विरोधामध्ये निवडून आणलं आणि नंदुरबारमधल्या भाजपच्या गावित घराण्याला मोठा धक्का दिला. पण 2024च्या विधानसभा निवडणुकीत स्वतः kc padvi यांचाच पराभव झाला. धुळ्यामध्ये कुणाल पाटील आणि नंदुरबारमध्ये kc padvi उत्तर महाराष्ट्रातल्या दोन मातब्बर नेत्यांचा पराभव होणं काँग्रेससाठी सुद्धा मोठा धक्का होता. धुळे आणि नंदुरबार सोबतच जळगावही काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. प्रतिभाताई पाटील, मधुकरराव चौधरी हे जळगाव जिल्ह्यातले काँग्रेसचे मोठे नेते. पण 1985 नंतर मात्र हळूहळू जळगाव जिल्ह्यात भाजपची ताकद वाढायला लागली. 1990 मध्ये एकनाथ खडसे, 1995 मध्ये गिरीश महाजन, 1999 मध्ये हरिभाऊ जावळे असे भाजपचे नेते जळगावमधून निवडून आले आणि जळगाव काँग्रेसच्या हातातून निसटत गेलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत रावेरमधून काँग्रेसचे शिरीष चौधरी निवडून आले होते. पण 2024च्या निवडणुकीत शिरीष चौधरी यांच्या मुलाचा रावेरमधून पराभव झाला.
जळगाव जिल्ह्यात काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर 2019च्या विधानसभेत इगतपुरी विधानसभेतून हिरामण खोसकर हे काँग्रेसचे एकमेव आमदार निवडून आले होते. पण 2024च्या निवडणुकीआधी खोसकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2024च्या निवडणुकीत नाशिक जिल्ह्यामध्ये काँग्रेसने इगतपुरी, चांदवड या जागा लढवल्या होत्या, पण यापैकी एकाही जागेवरती काँग्रेसला विजय मिळवता आला नाही. एकंदरीत काय तर सध्या उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशिक, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये सध्या काँग्रेसचा एकही आमदार नाहीये. केवळ नंदुरबारच्या नवापूर विधानसभेतून शिरीष कुमार नाईक हे आमदार म्हणून निवडून आले. आता नंदुरबार लोकसभेमध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी हे निवडून आले असले तरी विधानसभेत त्यांच्या वडिलांचा म्हणजे kc padvi यांचा पराभव झाला. धुळ्यात काँग्रेसच्या शोभा बच्छाव निवडून आल्या, पण त्यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे कुणाल पाटील आता भाजपवासी झाले आहे. त्यामुळं सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस संपल्याची स्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे काँग्रेस संपल्याचं चित्र असताना दुसऱ्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. कुणाल पाटील यांचा पक्षप्रवेश भाजपला धुळ्यात मोठा बूस्ट देणार आहे. काही दिवसांपूर्वी भाजपने नाशिकमध्ये ठाकरेंच्या सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेतलं होतं. त्यानंतर आता शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार अपूर्व हिरे यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला आहे. नाशिक पूर्वचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार गणेश गीते यांचाही भाजप पक्षप्रवेश फिक्स झाल्याच्या बातम्या आहेत. आधीच नाशिक जिल्ह्यामध्ये भाजपचे 15 पैकी 5 आमदार आहेत. त्यात नाशिक महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकामागोमाग एक होणारे नेत्यांचे प्रवेश भाजपची नाशिकमधली ताकद आणखी वाढवणारे आहेत. जळगावमध्ये रावेर आणि जळगाव या दोन्ही लोकसभा मतदारसंघावरती भाजपचंच वर्चस्व आहे. जळगाव जिल्ह्यातल्या 11 विधानसभेच्या जागांपैकी भाजपचे 5 आमदार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातही 4 पैकी शहादा आणि नंदुरबार या 2 जागा भाजपच्या ताब्यात आहेत. त्यामुळं एकीकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेस संपण्याच्या स्थितीत असताना दुसरीकडे भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावरती वाढल्याचं दिसतंय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजप उत्तर महाराष्ट्रातल्या आणखी बड्या नेत्यांना आपल्या पक्षात घेणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.